जय साईनाथ मित्रांनो, तर आता आपण उठले आहे देवासोबत, देवाच्या भेटीला. आपला दर्शन पण झालेलं आहे. आज आपला नववा दिवस आणि आपण जात आहे आज घरी परतीचा प्रवास. तर आता वाजले 7, एका तासाने आपण निघणार आहे मुंबईसाठी. शिर्डी आपण सोडणार आहोत. तर भेटूया पुढे. जय साईनाथ. राम साईराम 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 साईराम. वाढदिवसाच्या साईमय हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, गेल्या वर्षी पण आपण भाऊचा बर्थडे मोगऱ्यापडाला केला होता आणि या वर्षी पण तिथेच करणार आहोत. साईराम बिट्ट्या.
साईराम साईराम.
साईराम साईराम राम साईराम साईराम हा साईराम. चेतनभाई साईराम साईराम बाबू साईराम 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 दीदी साईराम साईराम.
साईराम.
साईराम साईराम साईराम. कंपा कंपनी. तुला कसं वाटतं आज चालली तू शिर्डीवरून घरी?
असं म्हणजे बरं नाही वाटत आहे, पण आता काय करणार.
जय. जय साईनाथ मित्रांनो, तर आता आपण निघालेले आहे. आता वाजले आहे 9. आता बघूया आपण घरी किती वाजेपर्यंत पोहोचूया ते आणि अधूनमधून भेटत राहू. साईराम.
पण
अरे स्पीकर ना क्या किया उधर?
जय साईनाथ मित्रांनो, आपण थोडंसं थांबले आहे काय वेफर वेफर घ्यायला आणि इथून थेट आपला टेम्पो आहे समृद्धी महामार्गावर वरून जाणार आहे आणि नाश्तासाठी थांबणार आहे संग्रीला रिसॉर्टला, आपला पहिल्या हॉलला.
हाँ, ये यश भाई, यही लड़का है, खर कार पुर करता था, यही लड़का है, सबकी दिन खराब करता था ये.
मित्रांनो, तर आम्ही आहे आता बोगद्यामध्ये बघा. जय साईनाथ मित्रांनो, तर आपण आले संग्रीला रिसॉर्ट वॉटर पार्क. इथे जेवण वगैरे खाऊया आणि निघूया पुढच्या प्रवासाला. आपण निघालेलो आहे मुंबईसाठी, भेटूया पुढे. जय साईनाथ. नाव साईराम मित्रांनो, आपले अध्यक्ष खिचडी वाटत आहे सेवेकरी. आपला टेम्पो थोडासा उशीर आलेला आहे, तर जेवण अगोदर बनलेलं आहे. 60 रुपये, 60 रुपये मनाव.
साईराम. जेवत नाही? साईराम अनु राम. जय साईनाथ मित्रांनो, जेवण वगैरे आपलं झालेलं आहे. आपला टेम्पो सुटला आहे मुंबईकडे. आता थांबणार डायरेक्ट मुंबईला. जय साईनाथ मित्रांनो, तर आपण आले आहे मोगरापाडा, जिथून आपण पालखीची सुरुवात केली होती. आता वाजले 4:30 दुपारचे. आता जस्ट आम्ही आले, पालखी वरती उतरवूया आणि भेटूया पुढे. जय साईनाथ. आले ना तुम्ही, तुम्हाला लय मिस केलं मी. हाँ. सीढ़ी से लेकर आए कुत्ते को. एक चांगली स्माइल दे, फोटो काढतो. तर मित्रांनो, जिथून आपण सुरुवात केली होती, आपण फायनली तिथे आलो आहे आज. हा श्वान मित्रांनो, हा श्वान आपल्यासोबत शिर्डी ते मुंबई आलेला आहे टेम्पोच्या सहाय्याने. सद्गुरु साईनाथ महाराज की जय. साईराम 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 डाकू.
साईराम.
तर साईराम मित्रांनो, आपण आले मोगरापाडा, जिथनं आपण सुरुवात केली होती. तर आता आपण चालले घरी आणि सर्व पदयात्री पण गेलेले आहे घरी. तर आता आपण भेटू भंडाराला. जय साईनाथ.